खराब पाणी अतिक्रमणाच्या माध्यमातून येतच आहे, पण केवळ वेगवेगळ्या कंपन्यांना काम द्यायचं आणि पोयसर नदीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी STP प्लांटची उभारणी करायची आणि त्या STP प्लांटच्या उभारणीमुळे त्या ठिकाणी पोयसर नदीच्या प्रवाहामध्ये बाधा येते आणि पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी साठण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे यांना मिठी नदीच्या भ्रष्टाचाराची चिंता नाहीये, पण यांना पुणेच्या रिव्हर फ्रंटची आणि खरं सांगायचं तर पर्यावरणाच्या नावाखाली यांनी केवळ विकासाला विरोध करण्याचं काम केलं. आणि म्हणूनच आरे कॉलनीतल्या मेट्रोच्या कारशेडला स्टे देण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी मग बेड्सचा विषय असेल, पर्यावरणाचा विषय असेल, बरंच काही त्या ठिकाणी बोललं गेलं की मुंबई शहराचे फायनान्सेस, स्थानिक स्वराज्य संस्थांचे फायनान्सेस, आणि बोलताना बोलून गेले की GSTमुळे आता मुंबईला काही मिळत नाहीये. ते हेही विसरून गेले की GSTच्या बाबतीतली घटना दुरुस्ती आणि कायदा या सदनाने आणि लोकसभेने जेव्हा पारित केला तेव्हा ते सुद्धा आमच्याबरोबर सत्तेमध्ये होते आणि त्यांच्या संमतीनेच त्या ठिकाणी GSTची घटना दुरुस्ती आणि GSTचा कायदा हा त्या ठिकाणी पास झाला होता. पण एकदा राजकारण करायचं ठरवलं की मग किती खोटं बोलायला आपल्याला मुभा आहे, अशा थाटात त्या ठिकाणी बोलण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न केला गेला. <clears throat> Cement कॉन्क्रीटकरण रोड, त्याच्यावर काही भाष्य केलं गेलं आणि मुंबई शहरामध्ये अनेक रोडला युटिलिटी ज्या हे असतात त्याच्यामुळे CC न करण्याचा निर्णय आम्ही घेतला होता. सन्माननीय सदस्यांना एवढंही माहिती नाहीये की माननीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेजींच्या सरकारने जे टेंडर काढलं या संदर्भातलं, त्या टेंडरमध्ये युटिलिटी कॅरिडॉर आहेत, त्या टेंडरमध्ये जॉईंट व्हेंचर करायला परवानगी नाही आहे आणि त्याच्यामुळे केवळ दरवर्षीप्रमाणे खड्डे भरण्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि त्याचं टेंडर काढता येणार नाही, म्हणून या रोडच्या CC करणाला विरोध करण्याचं काम या ठिकाणी करतायत. अध्यक्ष महोदय, या संदर्भातला बैठक झाली, पण तो सदनामध्ये प्रश्न मीच मांडला होता, माझ्या प्रश्नाच्या संदर्भात बैठक झाली होती आणि त्याच्यामुळे मुंबईकर लोकांच्या हिताकरता त्या ठिकाणी CC करण्याचं काम अत्यंत गतीने राज्य सरकारच्या मार्गदर्शनामुळे महानगरपालिकेने हातात घेतलं.